मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, नेहमीची खिचडी खाऊन कंटाळा आलाय, एखादा हेल्दी खिचडी काय तर कर ना.
करते की. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्त अशी लपलपीत पण पौष्टिक खिचडी करणार आहोत. ही खिचडी पालक वापरून करणार आहोत, पण अतिशय सोप्या पद्धतीने. खूप सारं असं कांदा, टोमॅटो आणि भाज्यांचा वापर यामध्ये करणार नाही. फक्त पालकाचा आस्वाद घेणार आहोत आणि पालक अजिबात उग्र लागणार नाही याची खात्री मी देते. बरं मंडळी, मी काय म्हणते, आपले मेजरिंग कप तर आपण लॉन्च केले, पण आपलं पुढचं प्रॉडक्ट देखील येत आहे. अतिशय दणदणीत क्वालिटीचं आहे, प्रीमियम क्वालिटीचं आहे. 21 मार्चला दुपारी बरोबर 1 वाजता लाईव्ह येऊन मी ते अनाऊन्स करणार आहे. चला, पॅकेजिंग बॉक्सची एक बाजू तुम्हाला दाखवते. इथे मस्त आपला छानसा लोगो देखील आहे. मस्त पॅकेजिंग आहे. मला तर जाम आवडला हा पॅकेजिंग बॉक्स. हे प्रॉडक्ट काय असेल, तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा. यावेळेस देखील आम्ही 3 लकी विनर काढणार आहोत. जे अचूक गेस करतील त्यांना मस्त आमच्याकडून एक कायम हसरं किंवा स्मायलिंग राहण्यासाठी गिफ्ट पाठवणार आहोत. बरं, अनाऊन्स म्हणजे जे लकी विनर्स आहेत त्याची अनाऊन्समेंट 21 तारखेला करणार आहे लाईव्हमध्ये, त्यामुळे 21 तारखेचं लाईव्ह बघायला विसरू नका. रेसिपी तर सुरू करूच यात, पण तुमच्यासाठी आहे ना, तुमच्या रेसिपी ही अचूक प्रमाणबद्ध व्हाव्या यासाठी मेजरमेंट कप घेऊन आलेले आहेत. हे कप तुम्ही जर ऑर्डर केले नसतील तर ऑर्डर करू शकता madhurasrecipeclub.com या वेबसाईटवरून. बरं, ऑनलाईन ऑर्डर करणं, लॉग इन करणं त्रासदायक वाटत असेल तर व्हॉट्सॲप नंबरही देते, तिथे फक्त ऑर्डर मेजरमेंट कप इतका मेसेज टाईप करा, टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल आणि येस, तुमच्याही रेसिपी मग अचूक होतील. बरं, इतकंच नाही, माझ्या आईचं पत्र हरवलं पण ते खरंच मला सापडलं आहे. असं छान हस्तलिखित स्वरूपात माझ्या मनातल्या भावना तुमच्यापर्यंत पोचवायचा छानसा प्रयत्न केला आहे आणि मी खात्रीने सांगेल, हे हातामध्ये आलं ना की नॉस्टॅल्जिक तुम्हाला फील होईल आणि लहानपणीच्या आठवणी आपोआप जाग्या होतील. पण अशा छान छान रेसिपीजसाठी पटकन मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा. आता या नवीन फॉर्मॅटमध्ये व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक स्लाईड येईल, इन्ग्रेडियंटची लिस्ट, जेणेकरून तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा फोटो काढून ठेवा आणि जेव्हा ते ॲक्च्युअल पदार्थ करायचा आहे ना तेव्हा ते तुम्हाला पटकन संदर्भ घेण्यासाठी, रेफर करण्यासाठी सोयीचं पडेल. तर आता इथे मी अर्धा कप आंबेमोहोर तांदूळ घेते. कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल, इंद्रायणी सगळ्यात बेस्ट. आता यामध्ये पाव कप सालासकटची मूगडाळ येते ना, ती घेतली. आता हे एकत्र स्वच्छ धुवून घ्यायचं.
आता ही सालासकट मूगडाळ नसेल तर नेहमीची मूगडाळ घातली तरी चालेल, मसूर डाळ वापरली तरी चालेल, तूर डाळ वापरली तरी चालेल. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून झाले, आता पुढची तयारी करूयात. तर सगळ्यात आधी हे स्वच्छ धुतलेले डाळ तांदूळ आहेत ना, हे कुकरमध्ये काढून घ्यायचे. फोडणी आपण आत्ता देणार नाही आहोत, फोडणीचा प्रकार आपण नंतर करणार आहोत. आता यामध्ये सगळे मसाले घालूयात, ज्यामध्ये सगळ्यात आधी जाईल थोडीशी जिरपूड, धणेपूड, हळद, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. त्याचसोबत गरम मसाला घालायचा 1 चमचा. 2 कप पाण्याचा इथे वापर करते. एकदा हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं मिश्रण. झाकण लावूयात आणि मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला आता पालकची प्युरी करूया, जोवर आपली खिचडी तयार होतीये. तर इथे 3 कप पालकाची पानं मी घेतलेली आहेत. अर्थातच स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्यातली जी काही माती वगैरे असेल ती निघून जाईल. हे बघा, तर पालक स्वच्छ धुवून झाला की यामध्ये पाणी घालायचं कढईमध्ये, अगदी थोडंसं, पाव कपच पाणी, आणि यामध्ये हा स्वच्छ धुवून घेतलेला पालक घालायचा. या पालकावर घालायचे 2 लसूण पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या. आणि अगदी 5 मिनिटाकरता हा पालक आपल्याला छान पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा. ओव्हरकुक करायचा नाही. हलकासा मऊ व्हायला सुरुवात झाली की गॅस बंद करूया. छान असा शिजला गेलाय पालक, रंगही फार त्याचा बदललेला नाहीये. तर गॅस बंद करूयात आणि हलकासा पालक थंड करून घेऊया. चला हा थंड झालेला पालक मिक्सरमध्ये काढूयात. पालक शिजलेलं पाणी मी कायम गाळून टाकते. मला असं वाटतं की थोडी कचरा किंवा माती त्याच्यात असू शकते, म्हणून मग ज्या पाण्यात पालक शिजवलं ते पाणी पण घ्यायचं, फक्त गाळून घेते. आता यामध्ये लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस, कुठलाही गोष्ट ज्यामध्ये ना आयर्नचं प्रमाण जास्त असतं, मग ते बीट असो पालक असो, यामध्ये लिंबू घालायचं किंवा दही घालायचं. यामुळे त्यातलं जे लोहतत्व आहे ते शरीरामध्ये छान ॲब्झॉर्ब होतं किंवा शोषलं जातं, वाया जातं. आणि ह्याची आता प्युरी तयार.
चला आता इथे खिचडी आहे ना, बेसिक आपली डाळ खिचडी तयार आहे. बघा छानपैकी शिजलेला आहे भात आणि ही आता कन्सिस्टन्सी आहे ही अगदीच परफेक्ट आहे. आता तुम्हाला मोकळी मोकळी खिचडी आवडत असेल ना तर हे अगदी परफेक्ट आहे. पण खिचडी कशी असावी, मस्त लपलपीतच असावी, म्हणून थोडंसं गरम पाणी यामध्ये मी घालते आणि त्यासोबतच हे पालक जे आपण मिक्सरला फिरवून घेतलं होतं. आता डाळ खिचडीचा गॅस सुरू केलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात पण थोडं गरम पाणी घालते. आता हे मिसळून घ्यायचं. आता यामध्ये आपण पाणी वाढवलेलं आहे त्यामुळे थोडंसं मीठही मी वाढवते. आता या खिचडीला एक उकळी काढूयात, तोवर त्याचा तडका तयार करूयात. चला आता तडका घालण्यासाठी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये जाईल मोहरी, 1 चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. यात घालूयात जिरं, हिंग आणि बारीक चिरलेलं लसूण. ही चुरचुरीत अशी लसणाची फोडणी कमाल लागते या डाळ पालक खिचडीमध्ये. लसूणही झालेला आहे, गॅस बंद करायचा. यामध्ये घालायचं आहे सुका लाल मिरच्या. काय सुरेख रंग आलाय, आहा. आणि हलकीशी कढई उचलायची, नाहीतर काय होतं तिखट आहे ना करपलं जातं. यामध्ये लाल तिखट, क्या बात. आणि ही फोडणी थेट या खिचडीवर. क्या बात है, वा वा, काय दिसतंय बघा, भारीच दिसते एकदम खिचडी. आणि आता हा तडका मिसळून घ्यायचा. पालकचा हिरवा कच्चा रंग किती सुरेख आलाय तुम्ही बघू शकाल. चला पालक डाळ खिचडी तयार आहे. मस्त चुरचुरीत फोडणीची फोडणी तुम्ही नाही मिसळली तरी चालेल. जेव्हा खायची नाही डाळ खिचडी तेव्हा चमचाभर वरनं फोडणी टाकायची आणि मस्त आस्वाद घ्यायचा. सोबत पापड लोणचं असेल तर क्या बात है. पण यामध्ये ना जवळपास सगळे मसाले घातलेले आहेत, चव आहे, त्यामुळे ॲडिशनल खरंच चटणी, लिंबू, लोणचं काहीही लागणार नाही आहे.
अति म्हणजे हिवाळ्यामध्ये काय कुठल्याही ऋतूमध्ये खाण्यासाठी अतिशय दमदमीत पौष्टिक जेवणाचा प्रकार आहे. रात्रीच्या जेवणाचा काय, दिवसा पण तुम्ही करून खाऊ शकता. तर पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraj recipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.